श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, कर्मयोग, ओव्या २०१ ते २२५. श्री गणेशाय नमः. पतंगादिपी आलिंगन तेथ त्यासी अचूक मरण, तेवी विषयाचरण आत्मघाता. ज्याप्रमाणे पतंग हा ज्वाळेला मिठीत घेण्यास गेल्यावर तो स्वतःच जळून जातो, त्याप्रमाणेच हे विषयवासना भोगणारे जीव अंती स्वतःचा आत्मनाश करून घेतात. म्हणोनी इंद्रिये एके जाणते निपुरुखे, लाडावी ना कौतुके आदी करुणी. यासाठी कोण्याही शहाण्या माणसाने केवळ मजा म्हणून सुद्धा या इंद्रियांचे लाड पुरवू नयेत. हांगा सर्पेसी खेळो येईल, की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल, सांगे हळाहळ जिरेल सेविलिया काई. अरे अर्जुना, तू असा विचार कर की सापाबरोबर खेळण्यात हित आहे का? वाघाची संगत शेवटपर्यंत टिकेल का? जर एखाद्याने गंमत म्हणून विष प्राशन केले तर त्याचे प्राण वाचतील का? देखे खेळता अग्नी लागला, मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे. ज्याप्रमाणे खेळता खेळता लागलेली अन भडकलेली आग जशी आटोक्यात आणता येत नाही, त्याप्रमाणे इंद्रियांचे कौतुक म्हणून, लाड म्हणून त्यांचे लाड पुरविले तर तो विषयाग्नीसुद्धा मग आवरता येत नाही. येरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना, का नाना भोगरचना मेळवावी. म्हणून हे अर्जुना, जरा नीट विचार करून पहा की या पराधीन म्हणजेच गुणांच्या अधीन असलेल्या अन अंती नाश पावणाऱ्या देहासाठी विषयभोग मिळविण्याचा उगा आटापिटा तरी का करावा? आपण सायासे करुणी बहुते, सकळही समृद्धी जाते, उदो असतू या देहांते प्रतिपाळावे का? अनेक यत्न करून, अनेक गोष्टी संपादन करून या देहाचे लालन पालन का करायचे? सर्वस्वे शिनोनी येथे, आर्जावी संपत्ती जाते, जेणे स्वधर्मू सांडोनी देहांते पोखावे काई. रात्रंदिवस कष्ट करून मिळालेली धनसंपत्ती खर्ची घालून आपण आपल्या स्वधर्माचा त्याग करून या नाश पावणाऱ्या देहाची जोपासना तरी का करावी?
मग ते तव पांच मेळावा, शेखी अनुसरेल पंचत्वा, ते वेळी केला के गिवसावा शिनु आपुला. उद्या ते पंचतत्वाचे शरीर शेवटी पंचतत्वातच जाऊन मिसळणार आहे. त्यावेळी आपण देहासाठी केलेले श्रम कोठे अन कसे शोधून काढावेत? म्हणूनी केवळ देहभरण ते जाणे उघडी नागवन, या लागी एथ अंतःकरण देयावे ना. म्हणून केवळ शरीराचे चोचले पुरविणे म्हणजे खरोखरच हानी आहे, याचा नीट विचार कर. आणि केवळ त्या इंद्रियभोगांच्या वरच लक्ष ठेवू नकोस. एरवी इंद्रियांचिया अर्था सरिखा विषयो पोखिता, संतोषू की रचिता आपजेल. इंद्रियांच्या इच्छेसाठी इंद्रियांना हवे म्हणून जर आपण त्यांना हवे ते विषय देत गेलो तर त्या भोगसुखाने क्षणिक मन सुखावेल हे खरे आहे. परी तो सव चोरांचा सांगातु, जैसा नाविक स्वस्थु, जव नगराचा प्रांतु सांडिजेना. परंतु ते अल्पकालीन समाधान, सुख म्हणजे संभवित चोराने नगरवेशीच्या बाहेर जाताच आपला घात करावा तसेच आहे. बापा विषाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता, परी तो परिणाम विचारता प्राणु हरी. बापा रे, बचनाग प्रथम खाताना जर गोड लागते, पण तिचा होणारा परिणाम म्हणजे शेवटी प्राणास मुकावे लागते. देहे इंद्रिये काम असे, तो लावी सुखदुराशे, जैसा गळी मीनु आमिषे भुलविजे गा. ज्याप्रमाणे गळाला लावलेल्या आमिषाला मासा भुलतो, त्याप्रमाणे इंद्रियाच्या ठायी असणारा काम हा जीवास विषयसुखाच्या दुराशेस नेतो. परी तया माझी गळू आहे, जो प्राणा ते घेऊनी जाये, तो जैसा ठाऊवा नोहे झांकलेपणे. गळाला लावलेल्या आमिषाला आपण भुललो तर उद्या आपला प्राण जाईल हे जसे माशाला कळत नाही. तैसी अभिलाषे येणे कीजे, विषयांची आशा धरिजेल, तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. त्याप्रमाणे विषयसुखाची अभिलाषा धरणाऱ्याला अंती क्रोधाच्या अग्नीत पडावे लागते. जैसी कवळोनिया पारथी, घातेचिये संधी, आणि मृगा ते बुद्धी साधावया.
ज्याप्रमाणे पारधी मृगाला मारण्यासाठी त्याला चारी बाजूंनी घेरून मृत्यूच्या कचाट्यात आणतो. एथ तैसेची परी आहे, म्हणूनी संग हा तुझ नोहे, पार्था दोन्ही कामक्रोध हे घातुक जाणे. त्याप्रमाणे विषयसुखाची लालसा धरण्याची दारुण अवस्था यासाठी अर्जुना, काम अन क्रोध हे दोन्हीही घातक आहेत, हे ओळखून तू त्यांच्या संगतीपासून दूर राहा. म्हणूनी हा आश्रयोची न करावा, मनेही आठवो न धरावा, एक निजवृत्तीचा ओलावा नासो निदी. तुझ्या मनात या विषय विकारांना जरासुद्धा थारा देऊ नकोस. त्यांची आठवणसुद्धा मनात आणू नकोस. त्यांना प्रयत्नपूर्वक दूर ठेवून तू तुझ्या आत्मज्ञानाचा ओलावा कोणत्याही परिस्थितीमध्ये थोडासुद्धा कमी होऊ देऊ नकोस. अगा स्वधर्मो हा आपुला, जरी का कठीण जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. अरे पार्था, हे नीट लक्षात घे की आपला स्वधर्म आचरणासाठी कितीही कठीण असला तरीसुद्धा त्याचा त्याग न करता त्याचेच श्रद्धेने आचरण करणे हेच योग्य आहे. येरू आचारू जो परावा, तो देखता केर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपुलाची. दुसऱ्याचा धर्म दिसायला जरी चांगला असला तरी आपण आपल्याच धर्माचे पालन अवश्य केले पाहिजे. सांगे शूद्र घरी आघवी, पक्वान्ने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी, दुर्बळू जरी जाहला. जरी ब्राह्मण दरिद्री असला, अगदी भुकेने व्याकुळ असला म्हणून त्याने शूद्राकडचे अन्न सेवन करणे हे उचित ठरेल का? सांग पाहू. हे अनुचित कैसेणी कीजे, अग्राह्य केवी इच्छिजे, अथवा इच्छिलेही पाविजे, विचारी पा. त्याने हे अनुचित कर्म कसे करावे? जे योग्य नाही त्याची इच्छा झाली समजा की ते आपल्याला प्रसंगी प्राप्तही झाले म्हणून काय त्याचा स्वीकार करावा का? तरी लोकांची धवळारे, देखोनिया मनोहरे, असती आपुली तणारे, मोडावी केवी. लोकांच्या मोठ्या माड्या पाहून आपण आपली झोपडी पाडायची असते का? हे असो वनिता आपुली, कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली, जिया परी. असे बघ की आपली पत्नी कितीही कुरूप असली तरी शेवटी संसार हा तिच्यासोबत करावा लागतो ना, तिचाच संग करावा लागतो ना.
तेवी आवडे तैसा सांकडू, आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मूची सुरवाडू परत्रीचा. त्याप्रमाणे कितीही वाईट, अवघड अन अगदी अडचणीचा प्रसंग आला, वेळ आली, तरी आपला धर्म आचरायला कितीही त्रास पडला तरी शेवटी परलोकी तोच धर्म आपल्याला सुख देणारा असतो.